रस बरसा जा या आजा.
फ्रेंड्स नमस्ते, मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aparna Lugade Nawale. तुम्ही लास्टचा व्हिडिओ पाहिलाच असेल, आम्ही गेलो होतो कोरियातल्या सर्वात मोठ्या ब्रिजवर. तर तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसेल तर नक्की पहा, मी इथं वरती आय बटनमध्ये तुम्हाला लिंक देते. तर आणि व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगत जा फ्रेंड्स. मी खूप वाट पाहत असते, मला कळावं की तुम्हाला आवडत आहेत की नाही. तर प्लीज मला कमेंटद्वारे सांगत जा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे. तर आज आहे रविवार, तर मला आणि लक्ष्मणजींना खावंसं वाटत आहे चाट. तर मी आज बनवत आहे पाणीपुरी, भेळ, कचोरी आणि बघूयात अजून कुठले कुठले डिश माझ्याकडून होत आहेत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. माझी थोडीशी, मी पूर्ण रेसिपी नाही शेअर करणार आहे, जसं जसं मला थोडं थोडं जमतंय तेवढं तेवढं मी तुम्हाला दाखवते. हा व्हिडिओ खूप छोटा असणार आहे मला माहीत आहे, आणि लास्टला तुम्हाला सगळं मी तुम्हाला दाखवते की मी कोणते कोणते डिश केलेले आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मी इथं चिंच भिजवून घेत आहे. तर आधी सगळ्यात आधी चिंच भिजवते. सॉस पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चिंच टाकून साखर टाकली आहे आणि एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मी ह्याला सॉफ्ट होईपर्यंत उकळून घेते. मी इथे बनवत आहे शेव आणि फाफडा पण बनवून घेणार आहे आणि बुंदी पण याचीच मी बनवून घेणार आहे. तर आता मी ते सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवते. दही वड्यासाठी उडीद डाळ भिजवलेली आहे, इकडे चना भिजवलेला आहे, काळा चना आहे आणि इकडे आता मी हे बटाटे उकडून घेते मायक्रोवेव्हमध्ये. बटाटे उकडून झालेले आहेत, शेव सुद्धा होत आहे. आता लगेच मी फाफड्याची तयारी करते. ही मस्त अशी शेव झालेली आहे आणि इकडे होत आहे हा फाफडा आणि इकडे मस्त झाली आहे ही चटणी. आता मी याला गाळून घेते. हे बुंदीचं बॅटर बनवलेलं आहे, तर आता मी मस्त बुंद्या करून घेते. आता मी इथे सोलापूरची कचोरी करत आहे. तर हे रवा आणि गव्हाच्या पिठाचा हा डो आहे आणि इथं बेसन पीठ, तिखट, हळद आणि मीठ आणि तेल ह्याचं एक सारण असं छोटंसं बनवून घेतलं, थोडंसं बनवून घेतलेलं आहे. तर मी ते स्टफ करून लाटून तळून घेते आणि मग दाखवते. ते असं मस्त बॅटर बनवून घेतलेलं आहे दहीवड्याचं. आम्ही इथे तळत आहे ते वडे. तर इथे बघा, ही आहे सोलापूरची कचोरी इकडे आहे दहीवडा, इकडे आहे दहीपुरी, इकडे आहे पाणीपुरी आणि इकडे आहे भेळ आणि इथे स्वीटमध्ये आहे सोनपापडी. तर अशा पद्धतीने आजचा हा चाटचं प्रोग्राम बनवलेला आहे.
बाई, पागल झालाय का?
तर आता बघूया, टेस्ट करायला लावूया त्यांना.
बाई.
आणि आमच्या स्कायूमुळे तुम्ही राडा बघू शकता सगळीकडे, तर इग्नोर करा. तर लक्ष्मणजींचं चाललेलं आहे मॅच बघत बघत कचोरी खाणं. कशी झाली?
आजा हौले हौले रस बरसा जा।
झाली? चालते चालते. स्कायुली, तुला काय देऊ? हे देऊ? भेळ देऊ?
रसिया आजा हौले हौले रस बरसा जा।
स्कायू खाते भेळ. चला, तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.